मी शेतकरी ऋषिकेश यशवंत जाधव राहणार तारगाव तालुका कोरेगाव जिल्हा सातारा माझा श्यामगाव या क्षेत्रातील ऊस शिवनेरी प्रायव्हेट लिमिटेड जयपूर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी ऊसतोड चाललेली आहे आणि कारखान्याला जाताना मी सदर खाजगी का काट्यावर वजन केलेलं आहे त्या ट्रॉलीचं म्हणजे त्या मुंगळ्याचं दोन मुंगळ्यांचं वजन वीस टन चारशे किलोला आलेलं आहे आणि कारखान्याच्या काट्यावर माझं वजन एकोणीस किलो एकशे तीस एकोणीस टन एकशे तीस किलो आलेला आहे तर त्यातील तपावत साधारणतः एक टन तीनशे किलो आलेले तर सदर का कारखान्यावर शेतकरी संघटना आणि मी स्वतः आणि माझे सर्व सभास शेतकरी इथं येऊन आम्ही कारखान्याशी निवेदन दिलं पण त्यानंतर आमची काही पूर्णपणे दखल घेतलेली नाही म्हणून आम्ही इथून पुढे निवेदन देऊन आंदोलन करत आहे मी वसिम इन आमदार कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष माझ्या मित्रांनी चा जरा एक विषय होता की बाबा त्याच्या ऊस टनामध्ये कफावत होती तर त्याबद्दल आता आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे परंतु आम्हाला योग्य पद्धतीने जे मॅनेजमेंट आहे ते लोकांनी उत्तर दिले नाही आज समजा जर एका खेपाला तेराशे किलोचा एक टन तीनशे किलोचा फरक येत असेल तर आत्तापर्यंत हे कारखान्याला उसही येतात किती आणि किती शेतकऱ्यांना याचं नुकसान होणार आहे ह्याचा अंदाज आपण न लावलेला बरं तर आज समजा पहिल्यांदाच हे कारखाना चालू आहे ह्या वर्षीच आणि सुरुवातीची ह्या कारखान्याची जर बोंब अशा पद्धतीने असेल तर मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करणार आहे तर हे लोकांनी योग्य पद्धतीने आपल्याला प्रश्नाचे उत्तर दिले नाही तर इथनं पुढं उसाचा एकही कांडा जंडेश्वर शिवनेरी कारखान्याला येणार नाही हे जी आम्ही दक्षता सर्व शेतकरी घेणार तर आज आम्ही रस्ता आंदोलन करणार आहे एकी ट्रॅक्टर कारखान्याच्या आतमध्ये येऊ देणार नाही शेतकरी संघटनेच्या वतीनं एवढं आंदोलनाचा इशारा देऊ इच्छितो शेतकरी संघटनेचं निवेदन स्वीकारतोय निवेदनाबाबतीत मी मॅनेजमेंटवर दोन दिवसात चर्चा करून योग्य तो निर्णय देईन काय सांगाल सर आज शेतकरी तेन या ठिकाणी आलेले त्यांनी खाजगी ठिकाणी त्यांनी काटा केलेला आहे आणि इथं त्यांनी काटा केला त्याच्यामध्ये तपाव त्यांना त्यांचं म्हणणं आंदोलन केलेलं नाही कसं आहे आमच्या काट्यात तर फरक तपावत नाही आहे असं माझं प्रामाणिक मत आहे आणि जर का समजा काय असेल मॅनेजमेंटवर मी चर्चा करतो तुम्हाला योग्य निर्णय देतो बोललेच मी अगोदर ठीक आहे शेतकरी संघटनेचा शेतकरी जुटीचा कोण म्हणता देत नाही ऊस आमच्या हक्काचा बापाचा ऊस आमच्या हक्काचा बापाचा शेतकरी जुटीचा